स्वारगेट डेपो मॅनेजरला युवा नेते अक्षय मुन्ना सकपाळ यांच्या नेतृत्वात एसटी सेवेसंदर्भात धारेवर, महामंडळाच्या दुर्लक्षावर तीव्र नाराजी. महाड तालुक्यातील महाड विन्हेरे या मार्गावर महामंडळाच्या सतत नादुरुस्त व तोडलेल्या बसगाड्या सोडण्यात येत असल्यानं प्रवाशांना, विशेषतः वृद्ध आणि शाळकरी मुलांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागत आहे. काही दिवसांपूर्वीच बिजगर फाट्यावर अशाच नादुरुस्त एसटी बसमुळे अपघात झाला होता. घाटातील हे अपघात वारंवार घडत असून याकडे एसटी प्रशासन दुर्लक्ष करत आहे. या पार्श्वभूमीवर युवा नेते अक्षय मुन्ना सकपाळ यांच्या नेतृत्वात आज स्वारगेट एसटी डेपो मॅनेजरची भेट घेऊन या समस्यांबाबत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. यावेळी त्यांनी महामंडळाला निवेदन सादर करण्यात आलंय. त्यावेळी युवा नेते अक्षय मुन्ना सकपाळ तसेच महेंद्र पवार, विलास खांबे, यश धामणे, अनिकेत शिंदे, शुभम पार्टे, श्रीकांत शिंदे, राम पाटील आदी युवा वर्ग उपस्थित होते. तर यावर तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. सडक हाल थांबवा, सुस्थितीत बस गाड्या द्या. विन्हेरे विभागात पाठवण्यात येणाऱ्या गाड्या नेहमीच खराब असतात, ज्यामुळे प्रवाशांचे हाल होतात. हे प्रकार थांबले पाहिजेत. एसटी डेपोतील गाड्या सुस्थितीत असाव्यात, अन्यथा अशा गाड्यांना पुढे जाण्याची परवानगी दिली जाणार नाही, असा ठाम इशाराही मुन्ना सकपाळ यांनी दिलाय. या निवेदनानंतर प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेण्याचं आश्वासन दिलंय, परंतु त्वरित कृती न झाल्यास जनतेच्या सोयीसाठी आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा मुन्ना सकपाळ यांनी दिला आहे. प्रवाशांच्या सुरक्षेचा आणि सोयी सुविधांचा गंभीर प्रश्न उपस्थित करत स्वारगेट डेपो प्रशासनासमोर ठोस भूमिका मांडण्यात आल्यानं आता महामंडळाकडून कोणती पावलं उचलली जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
काल ते पण घ- गाडीच्या घटना, ती गाडी आ- आठ वर्षाच्या आतील गाडी होती दोन्ही, म्हणजे अशी एकदम नवीनच गाडी होती. हॅलो, म्हणजे आठ वर्षाच्या आतील गाडी होती. अशा गाडीचा काही प्रॉब्लेम नाही आहे. आता ती घडलेली घटना ते त्याच्याबद्दल मला तर काही जास्त बोलणं बरोबर होणार नाही. जर यांना विनेरांसाठी पाहिजे असेल स्पेसिफिक, तर मग यांना रिक्वेस्ट करतो की नवीन तीन गाड्या मिळाल्या तर मी त्याच रूटला ठेवतो, मी कधीच रूट बदलवणार नाही. तीन शेड्यूल त्यांचे चालवतोय, ते तेच जातील गाड्या, दुसरीकडे जाणार नाही. माझे मला पण लिमिटेशन आहे, तुम्हालाही माहिती आहे. हां, आता कालची गाडी साहेब महाडलाच आहे, अजून दोन तीन दिवस ते आर टी ओच्या इन्स्पेक्शनला राहील. यांना रिक्वेस्ट करतोय की एक वेळा जाऊन फिजिकली बघा की गाडी जुनी वाटते का तुम्हाला काय. हां, माझे जे लिमिटेशन आहे साहेब तुम्हाला माहिती आहे.